करतील. केवळ मनोज दादा जरांगे मंचावर येतील, बाकी कोणीही मंचाकडे यायचं नाही. मी सहा आंदोलनकर्त्यांना मंचाकडे आमंत्रित करतोय. हे सहा आंदोलनकर्ते आपल्या सर्व सकल मराठा समाजाच्या वतीनं कवड्याची माळ, तुळजापूरकरांनी आणलेली कवड्याची माळ मंचाकडे आणून द्या. अरे ए खाली उतर, ए दादा खाली उतर, खाली उतर, जागा करा होती बसायची वरी, खाली उतर, उतरा खाली. मी सहा आंदोलनकर्त्यांची नावं अनाऊन्स करतोय, त्या सहा जणांनी मंचाकडे यायचंय. अमोल जाधव कारी.
पुढं जायचंय, पुढं जायचं.
महिलांच्या बाबतीत काळजी घ्या बाळांनो, पुन्हा पुन्हा विनंती करतोय.
अरे माया जावा की मग
आणि तुम्ही उभा राहिल्यामुळे महिलांना पाठीमागे स्टेज काहीही दिसत नाही. तुम्ही आहे तिथं बसून घ्या, आहे तिथं बसून घ्या. सर्वांना विनंती करतोय, कृपया बसून घ्या. पुन्हा पुन्हा विनंती करतोय, सर्वांना बसून घ्या.
पाटलाचं लाईव्ह आहे.
अरे आरक्षण आपल्या हक्काचं, आरक्षण आपल्या हक्काचं. बोल भवानी माते की जय. भवानी, हर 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 महादेव,
भैया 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 एक मिनिट.
छत्रपती संभाजी महाराज के. हा जो फुलांचा रस्ता आहे तो मनोजदादांसाठी आहे. त्या रस्त्यावरून केवळ मनोजदादा जरांगे पाटील मंचाकडे येतील, फक्त मनोजदादा जरांगे पाटील मंचाकडे आगमन करतील, बाकी कोणीही मंचाकडे यायचं नाही. बाउन्सर बंधूंना विनंती आहे, परिस्थिती स्थिती तुमच्या हातात आहे, सांभाळा.
आपण कसं जायचं पुढं?
बाटल्या कोणीही फेकू नका.
तुम्ही उतरून खाली सगळ्यांना घेऊन जायचं.
तुम्ही सर्वजण सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आहात, नजरेत आहात.
काय धंदा आहे राव, काही नाही.
बाजूला महिला आहेत, या महिलांची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे.
अहो इथून करतो मी आता, मला लय दम लागला.
पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आमचे स्वयंसेवक तुमच्या सोबत आहेत. कोणीही गैरसमज वक्तव्य करत असेल, वर्तन करत असेल तर त्याला तुमच्या भाषेत समजावा.
आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं मंचाकडे आगमन होत आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आवाज येतोय मंचाकडे. मनोज दादा तुम आगे बढ़ो. फक्त मनोज दादा जरांगे यांच्याशिवाय कोणी मंचावर येणार नाही. सहा आंदोलनकर्ते, ते सहा आंदोलनकर्ते आहेत, मी त्यांना मंचावर आमंत्रित करतोय. काळी येथील अमोल जाधव, कौलगाव येथील नाईकवाडी, तुळजापूर येथील बोबडे, भालगाव येथील प्रकाश पाटील, वेडसिंग येथील मनोज जाधव आणि साता येथील अभिजित सूर्यवंशी. कवड्याची माळ मंचाकडे घेऊन या. तुळजापूरच्या नगरीतून आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुळजापूरकरांच्या वतीनं मनोज दादासाठी आणलेला आहे. मी त्या सहा कार्यकर्त्यांना मंचाकडे आमंत्रित करतोय. अमोल जाधव, अक्षय नाईकवाडी, नितीन बोबडे, प्रकाश पाटील, मनोज जाधव, अभिजित सूर्यवंशी.
गाडी किती गरम झाली बाबा ही.
सहा आंदोलनकर्ते मंचावर या. आंदोलनकर्ते तुळजापूरची कवड्याची माळ आई तुळजाभवानीचा आशीर्वाद मनोज दादा जरांगे यांच्यासाठी तुळजाभवानीचा आशीर्वाद.
नाही नाही, छत्रपती पुतळ्याकडे कुठून जाऊ जाऊन लाईव्ह करतो मी आता.
सहा आंदोलनकर्ते,
हा
सहा आंदोलनकर्ते मंचाकडे या. या या. ओ ओ प्रशांत, ओ पोलीस दादा, ते सहा आंदोलनकर्ते घ्या. ते सहा आंदोलन घ्या. ते सहा आंदोलन घ्या.
अय बद्री, अय मामा, कसं जायचंय?
ते सहा जणांच्या हस्ते आदरणीय मनोज दादांचं या ठिकाणी समस्त धाराशिव जिल्हावासियांच्या वतीनं, सकल मराठा समाज धाराशिवच्या वतीने या ठिकाणी स्वागत होणार आहे.
मागं जाऊ का मागं? हो अय भाई, होय मागं.
सकाळपासून ही मंडळी दहा वाजल्यापासून मनोज दादा जरांगे पाटील यांच्या प्रतीक्षेत करत आहे.
लाईव्ह बा पाटलाचं ते लय
आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनोज दादा जरांगे यांचं पुष्पहार या सहा जणांना या.
छत्रपती ते कुठे गेट कुठे गेट?
सहा कार्यकर्ते आपल्या सर्वांच्या हक्कासाठी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचले. या सहा कार्यकर्त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
पाटलाचं लाईव्ह आहे ते.
आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासाठी एकदा टाळ्या.
मागं कोण जाऊ आतमध्ये?
आपल्या सहा जणांच्या वतीने
कोण जाऊ मागं? कोण जाऊ तुम्ही? कोण जाऊ तुम्ही आतमध्ये? ते लाईव्ह करायचं पाटलाचं.
या सहा जणांच्या वतीने या ठिकाणी स्वागत होत आहे.
एक समाजाचं ना, मग समाजात
खाली बसा.
एक गेलं की दुसरं म्हणता.
धाराशिवकरांच्या वतीने मनोज दादा जरांगे यांचं या ठिकाणी हार घालून स्वागत करण्यात येत आहे. जोरदार टाळ्यांनी आपल्या सर्वांचं सहमरण, आपल्या सर्वांची उपस्थिती मंचापर्यंत रुकू द्या. अरे तुमचं आमचं नातं काय? जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं. हर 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 महादेव. चला
सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार, सर्वांचे धन्यवाद, सर्वांचे आभार. यानंतर आपण ज्या क्षणाची सकाळपासून गेले पाच ते सहा घंटे वाट पाहतात, किंबहुना आपण गेल्या अनेक तासापासून, अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून वाट पाहतो, ते आपल्या सर्वांचे आदरणीय विठोबा, आपल्या सर्वांचा विठ्ठल, आपले मनोज दादा मंचावर आहेत. आदरणीय दादा, हा समूह आता तुमच्या हवाली आणि त्यांना तुमच्या हवाली करून मी आपला निरोप घेतोय. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, कुलदैवत आई तुळजाभवानी आणि विराट रूपानं जमलेल्या माझ्या धाराशिव जिल्ह्यातील मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आपल्या आपला मराठा समाज आपल्या मुलाच्या न्यायासाठी जिल्ह्या जिल्ह्यात एकत्र आला. या मराठा समाजानं अनेक वर्षापासून आपल्या मुलाच्या भविष्यासाठी आरक्षणाचा संघर्ष आणि लढाई सुरू केली. शेवटी प्रत्येक वेळी मराठ्यांच्या नशिबी आणि मराठ्यांच्या मुलाच्या नशिबी फक्त अन्याय आणि अन्यायच वाट्याला यायचं. आता मराठा समाजानं लाखोच्या संख्येनं गाव खेड्यातून आणि गाव शहरातून एकत्र यायचं ठरवलं. याचं कारण होतं आपल्याला न्यायाशिवाय आता पर्याय नाही. ही लढाई सलग दहा महिन्यापासून मायबाप मराठ्यांना सुरू आहे, कारण मराठ्यांचा धर्म आहे आणि मराठ्यांवरती संस्कार आहेत. एखाद्या लढाईत जर उतरलं, एकदा जर मैदानात उतरलं तर विजय घेतल्याशिवाय मागा फिरायचं नाही.
मराठ्यांनी एखादी लढाई जर हातात घेतली, परिणामाचा विचार कधीच मराठ्यांनी केला नाही. एकदा जर एखादा लढा हातात घेतला तर क्षत्रिय मराठ्यांचा धर्म असा आहे, एक तर विजय मिळवून वापस यायचं, कंपाळी विजयाचा टिळाच लावून यायचा, नसता मरण पत्करून माघारी यायचं, पण मोकळा माघारी फिरायचं नाही. म्हणून हा मराठ्यांनी आता लढा उभा केला, हा अविरतपणानं उभा आहे. ही लढाई आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाहीये. सलग दहा महिने झाले ही लढाई सुरू आहे.